बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह त्यांच्या विविध मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीने काल दोन मेला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य tractor morcha काढण्यात आला होता. या आंदोलनात शेकडो ट्रॅक्टरसह हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले होते. बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी कर्जमाफी, पाणी आणि त्यांच्या हक्कांसाठी काढलेले भव्य ट्रॅक्टर आंदोलन हे कुठले साधारण आंदोलन नाही, तर त्यांच्या रक्त, घाम आणि कष्टाची लढाई आहे. चला तर सविस्तर जाणून घेऊयात या मोर्चामागील सत्य आणि राजकीय खेळ नेमका काय आहे याबद्दल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर आपला शेतकरी हा आपल्या देशाचा, आपल्या महाराष्ट्राचा भक्कम कणा आहे. पहाटेच्या थंडीत शेतात उतरणारा, उन्हातानात राबराब राबणारा आणि पावसाच्या आशेवर जगणारा शेतकरी आपल्यासाठी अन्नधान्य पिकवतो. पण या मेहनतीला काय मिळतं? कर्जाचा डोंगर, पिकांना योग्य भाव नाही, पाण्याची कमतरता आणि सरकारकडून फक्त आणि फक्त आश्वासन. मुळात बुलढाण्यातील शेतकऱ्यांनी हा tractor morcha का काढला? कारण त्यांना कर्जमाफी हवी आहे, पाण्यासाठी पायाभूत सुविधा हव्या आहेत आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मुलांचं भविष्य सुरक्षित हवंय. बुलढाण्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढला कारण त्यांचे प्रश्न आता असहाय्य झालेत. कर्जमाफीचा मुद्दा तर फक्त एक बाजू आहे. शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता, वीज पुरवठ्याची अनियमितता आणि पिकांना योग्य हमीभाव न मिळणं यामुळे रोजच्या रोज त्रास सहन करावा लागतोय. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण अधिकच वाढलंय. बुलढाणा जिल्ह्यातच गेल्या दोन वर्षात शेकडो शेतकऱ्यांनी कर्जाच्या ओझ्याखाली आपलं आयुष्य संपवलंय आणि तरीही तरीही सरकार म्हणतंय आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप काही करतोय. खरंच मग शेतकऱ्यांना रस्त्यावर का यावं लागतंय? एवढा साधा प्रश्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित करते. बुलढाण्यात पार पडलेला हा मोर्चा ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेतृत्वाखाली झाला. शिवसेनेने शेतकऱ्यांचा आवाज बुलंद केला आणि त्यांना पाठिंबा दिला. ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी आंदोलनादरम्यान माध्यमांशी संवाद साधलाय. पाहूयात त्या काय म्हणाल्या.
या विश्वासघातकी महायुतीच्या सरकारने निवडणुकीपूर्वी वा हे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. हे आश्वासन त्यांनी पाळलं नाही. शेतकरी बांधवांसोबत विश्वासघात केलाय आणि या सरकारचेच मंत्री त्या ठिकाणी जाहीर सांगतायत की कर्जमाफी आम्ही देऊ शकत नाही. ही सरळ सरळ धोकेबाजी आहे. या धोकेबाज सरकारच्या विरोधामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये हजारो लोक, हजारो शेतकरी बांधव हे ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत. ही आज एक ठिणगी आहे, याचा वनवा भडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या ठिकाणावरून सुरुवात झाली आहे. राज्यभरामध्ये शेतकरी बांधवांच्या विविध न्याय मागण्यांसाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. ही सुरुवात आहे. आपण जर मागण्या मान्य केल्या नाही राज्य सरकारने तर निश्चितच आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना पायउतार व्हावं लागेल, त्यांना शेतकऱ्यांच्या कष्टकरी बांधवांच्या रोषाला सामोरं जावं.
जयश्री शेळके यांचं म्हणणं ऐकून मला खरंच प्रश्न पडलाय, शेतकऱ्यांना आश्वासन देणारे इतर पक्ष आहेत तरी कुठे? सत्तेत असलेल्या महायुती सरकारमधील भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी शेतकऱ्यांच्या या प्रश्नांवर काय केलं? एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर थेट सांगितलं पैसे भरा, पण दुसरीकडे शेतकरी म्हणताय आमचा सातबारा कोरा करा, एक पैसाही आम्ही भरणार नाही. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाला ठेच लागली आहे म्हणायला हरकत नाही. महायुतीचं तर सोडा, पण मग विरोधी पक्षांचं काय? काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर संसदेत आणि रस्त्यावर किती आवाज उठवला? खरं तर शेतकऱ्यांचा मुद्दा हा प्रत्येक पक्षासाठी फक्त निवडणुकीपुरता आहे. निवडणुका येतात, आश्वासनं दिली जातात आणि मग शेतकरी पुन्हा एकटाच पडतो. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीने कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण किती शेतकऱ्यांना त्याचा खरंच फायदा झाला? आणि आता महायुती सरकारच्या काळातही तीच परिस्थिती आहे. मग शेतकरी कोणावर विश्वास ठेवणार असा प्रश्न उपस्थित होतोय. शेतकऱ्यांचे प्रश्न हे फक्त कर्जमाफीपुरती मर्यादित नाहीये. पाण्यासाठी सिंचन योजना, पिकांना योग्य हमी भाव आणि शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान यांची त्यांना अत्यंत गरज आहे. आणि बुलढाण्यातील शेतकऱ्यांनी हा मोर्चा काढला कारण त्यांना वाटतंय की सरकार त्यांचं ऐकत नाहीये. आंदोलनादरम्यान बुलढाण्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. ते काय म्हणालेत आपण आता पाहूयात.
संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी झाली पाहिजेत. निवडणुकीच्या आधी या सरकारनं जो जुमला करून शेतकऱ्यांची, महिलांची जे मतं घेतलेत, या घोषणापैकी एकही घोषणा या ठिकाणी पूर्ण केली नाही. म्हणून संपूर्ण पश्चिम विदर्भात पाचही जिल्ह्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा भव्य मोर्चा या ठिकाणी आम्ही काढला आणि शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं आम्ही या ठिकाणी लढत राहू. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजेत, महिलांना एकवीसशे रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजेत. अशा ज्या काही आमच्या सर्व मागण्या आहेत, या मागण्या धडीस लागल्याशिवाय आम्ही शिवसेना स्वस्थ बसणार नाही आणि या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही.
बुलढाण्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकरी मोठ्या संख्येने ट्रॅक्टरला शिवसेनेचे बॅनर लावून मोर्चामध्ये सामील झाले होते. शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर शेतातून शहराकडे फडणवीस शिंदे अन दादा क्या हुआ तुम्हारा वादा असं लिहिलेल्या फलकांसह आणखीन कर्जमाफींच्या फलकांना घेऊन ते निघालेत. भर उन्हात निघालेल्या या भव्य मोर्चाने शहर परिसर दणाणून गेलं होतं. त्यामुळे बुलढाण्यातील हा tractor morcha फक्त मोर्चा नसून राजकीय पक्षांना हा एक इशारा आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं, या भव्य मोर्चेनंतर शेतकऱ्यांचे प्रश्न खरंच मार्गी लागतील का? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.